स्वागत. कोकणसह रायगड जिल्ह्यात अतिवृष्टीचं प्रमाण सर्वाधिक आहे. अशातच हजारो गावांना पाणीपुरवठा करणाऱ्या काही धरणांची अवस्था अतिशय बिकट झालेली आहे. यापैकी एक असलेलं अलिबाग तालुक्यातील उमटे धरणाची ओव्हरफ्लोची भिंत कोणत्याही क्षणी फुटून हाहाकार मारण्याची भीती वर्तवली जाते. असं घडल्यास उमटे धरण फुटीच्या आपत्तीला जबाबदार कोण, असा संतप्त सवाल ॲडव्होकेट राकेश पाटील, उमटे धरण संघर्ष समिती यांनी जिल्हा प्रशासनाला केला आहे. कोकणासह रायगड जिल्ह्यात आपत्तीच्या घटना घडलेल्या आहेत, त्या रोखण्यासाठी सरकार आणि प्रशासन आपत्ती घडल्यावरती उपाययोजना करतात. त्यामुळे अशा आपत्ती घडण्याआधीच सत्तेचाळीस गावे व तेहतीस वाड्या अंदाजे तीन लाखांच्या वरती लोक प्रभावित होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
मी
त्यामुळे तातडीने उमटे धरणाची व धरणाच्या संरक्षण बांधाचे व भिंतीचे स्ट्रक्चरल ऑडिट करून ओव्हरफ्लोच्या भिंतीचे तात्काळ बांधकाम करून धरणाचं संरक्षण करण्यात यावे, अशी मागणी त्यांनी निवेदनाद्वारे केलेली आहे.
मी ॲडव्होकेट राकेश पाटील, उमटे धरण संघर्ष ग्रुप. आज आपण एवढ्या दिवस धरणाच्या आतल्या साईडचा गाळ काढत होतो, परंतु धरणाचं भीषण दुसरी बाजू जी होती ही आपण आज तुम्हाला दाखवतोय. आणि हे भयान वास्तव आजपर्यंत इथपर्यंत कोणीही आलेलं नाही. मला तर वाटतं वेंगुर्लेकर साहेब इकडे उगवलेच नसतील, जिल्ह्याचे पाणीपुरवठा अधिकाऱ्यांपैकी शिपाई पण उगवला नसेल. ही मोठी शोकांतिका आहे. आता ही, ही धरणाची ही शेवट ही संरक्षण भिंत आहे, म्हणजे ज्याला ओव्हरफ्लो म्हणतात. धरणातलं ओव्हरफ्लोचं जे पाणी आहे ते पाणी इथूनच आउटलेट होतोय आणि इथून आउटलेट होत असताना आपण ही धरणाची अवस्था बघितली तर हे फुटू शकते, ही वस्तुस्थिती आहे. कारण खायच्या खाली बघितलं तर ह्याच्या जवळजवळ हा तीस फुटाचा खड्डा असेल, जवळजवळ तीस फुटाचा हा नाला गेलेला आहे, पाणी धुपून मा-, माती वाहून धुपून गेलेलं आहे. ॲक्च्युली इथून दगडांची पिचिंग हवी होती, ह्याला प्रोटेक्शन करणं हे सरकारचं काम आहे. आपण पाहिलं ही ध-, धरणाचं संरक्षण करणारी ही शेवटची भिंत आहे आणि हे यंदाच्या पावसात कदाचित फुटू शकतंय. हे बघा, हे ह्यातला जर खड्डे बघितले तर त्याच्यात ते सिमेंटचं काय नामोनिशाणच नाही. सगळी दगड गेल्या वर्षी का तिसऱ्या वर्षी चुना लावण्याचं काम सरकारने केलं होतं, पण ते चुनाच लावल्यासारखं झालंय. पण आता भीषण वास्तव्य आहे, जी भीती आहे ती आता कदाचित खरी ठरू नये हीच मी ईश्वराकडे प्रार्थना करतो की आपण हे भयान वास्तव बघू शकता. त्याला कुठेही सिमेंट नाही आणि एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालचं बांधकाम आहे. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते दोन हजार चोवीस पर्यंत ह्याची डागडुजी झालेली नाही, हे सत्य आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते दोन हजार चोवीस जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस वर्षात ह्याची डागडुजी झाली नाही. हे भयान वास्तव हे किती अधोरेखित करणार आहे हे आपण ह्याची परिस्थिती आपण हे चित्र यातून शूटिंगच्या मार्फत आपण बघू शकता. आजच आम्ही कलेक्टरना निवेदन देतो की बाबा हे दुरुस्त करणं गरजेचं आहे. हे जर नाही झालं तर धरण दुर्दैवाने काही जीवितहानी होऊ शकते आणि ह्याला जबाबदार हे प्रशासन आहे.